हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला स्पेशल ब्लॉग तो यासाठी आहे कारण आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे मुंबईमध्ये असलेल्या सगळ्या नेत्या लोकांची घरं. तर इथे नावंसुद्धा त्यांच्या नावाच्या पाट्यासुद्धा आहेत. म्हणजे एका साईडने नेत्या लोकांची घरं आहे आणि दुसऱ्या साईडची ही हिरो लोकांची आहे. तर खूप काही दूर नाही आहे, जवळपासच असं आहे. आणि मी तुम्हाला आज सगळ्यांची घरं दाखवणार आहे. तर अशा तर आजचा ब्लॉग आपला तो स्पेशल ब्लॉग होणार आहे. तर आमचं अजूनही मुंबई दर्शनच सुरू आहे आणि त्यातल्या त्यात आता म्हणजे दुरून दुरूनच, कारण त्यांचे सिक्युरिटी गार्ड वगैरे असतात, त्याच्यामुळे त्यांच्या खूप जवळून तर काही घेऊ शकत नाही. पण मी तुम्हाला प्रत्येकाची घरं दाखवणार आहे आणि गाडीमधनंच, कारण गाडीच्या बाहेर निघून घरं वगैरे बघा आणि तिथे थांबा, ते काही आम्हाला काही हे नाही वाटलं. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि प्रत्येकाच्या नावा याच्या बाहेर पाटीच आहे लागून. आणि इतक्या म्हणजे अशी रस्त्यावर तर आहे, पण त्याचबरोबर इतक्या झाडांमध्ये बसलेली आहे, अशी खूप झाडं झाडं आहे आणि तिथे छान असा गारवा आहे. तर अशा प्रकारे प्रत्येकाची घरं आहे. आता आम्ही तुम्हाला फडणवीसचं वगैरे हे ज्ञानेश्वरी घर आहे, प्रत्येकाच्या याच्या बाहेर लागूनच आहे पाट्या आणि त्यांनी प्रत्येकाने आपापल्याला काही ना काही असं स्पेशल नाव दिलेलं आहे. तर हे सुद्धा एकाचं आहे. तर ते काही मला घ्यायला भेटलं नाही, कारण की आमची गाडी अगदी समोर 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 जात होती, ते काही थांबवत नव्हते ड्रायव्हर भाऊ. आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळे ते आम्हाला गाडीत बसूनच घ्यावं लागले. तर हे बघा, हे देवेंद्र फडणवीस यांचं आहे. आणि प्रत्येकाच्या घराच्या बाहेर बाहेर प्रत्येकाच्या घराच्या बाहेर एक ना एक सिक्युरिटी गार्ड होताच होता. म्हणजे असं आपण थांबून तिथे फोटोच काढू किंवा त्यांचे व्हिडिओज घेऊ तसं तर काही म्हणत नव्हते, पण ते आपल्यालाच काही बरोबर वाटलं नाही. त्याच्यामुळे मग आम्ही तिथे काही थांबून काही असे बघितले नाही. आणि हे एक तर गल्ली अशी होती, उंच उंच टेकड्यासारखी होती, असं उंच उंच जायचं असं होतं. तिथे आम्ही प्रत्येकाची घरं बघितले, खूप साऱ्या नेत्या लोकांची घरं बघितले. तर प्रत्येकाच्या याच्या बाहेर एक ना एक सिक्युरिटी गार्ड आणि त्याचबरोबर मोठ्या मोठ्या असे म्हणजे चांगलेच भरपूर मोठमोठे असे त्यांचे घरं आहेत. घरं म्हणण्यापेक्षा बंगलेच आहेत खूप मोठमोठे. आणि त्यांच्या दिवाळी आणि त्यांच्या घरांच्या बाहेर त्यांचे नेमप्लेट आणि नेमप्लेटबरोबर एखादे असं स्पेशल ठेवलेले नाव त्या घरांना. तर अशा प्रकारे ते आहे. ते पाहून खरंच मस्त वाटलं. आणि सिक्युरिटी तर खूप दूर दूरपर्यंत होती. त्याचबरोबर तिथले रोडसुद्धा अगदी स्वच्छ आणि सुंदर होते आणि पोलीसवाल्यांची तर काही कमीच नव्हती. आता नेत्यांची घरं म्हटलं आणि पोलीसवाले नाही राहील असं कसं होणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी अशा मोठमोठ्या गाड्या तर उभ्याच होत्या पोलिसांच्या, त्याचबरोबर पोलीसवालेसुद्धा भरपूरच होते त्या त्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर मग आता आम्हाला त्यांनी एका एका गल्लीमध्ये जवळपास आसपास सगळ्यांची घरं आहेत असं. आणि हे जे ड्रायव्हर भाऊ आहे ते आम्हाला सांगत आहेत की इकडून इकडे आणखी कोणाचं घर आहे, इकडून इकडे कोणाचं घर आहे. तर अशा प्रकारे त्यांनी दाखवलं. त्यानंतर मग आम्ही आलो गार्डनमध्ये, त्यांनी आम्हाला आणून सोडलं. तर हा गार्डन अतिशय सुंदर गार्डन होता तो आणि मस्त गार्डन आहे. म्हणजे इथे गार्डन इतकी. तर आम्ही आता आलो आहोत तो म्हणजे हँगओव्हर गार्डन. या गार्डनचं नावच होतं हँगओव्हर. तर हँगओव्हर का होतं हे काही कळलं नाही मला. असं वाटतं की कधी खरंच तुम्ही थकले भागले असेल तर या गार्डनमध्ये येऊन बसा, तर तुमचं जेवढेही डोकं दुखणारं म्हणजे हँगओव्हर झालं असेल ते म्हणून निघून जाईल अशा प्रकारचं काही असेल तर माहीत नाही. पण इथे झाडं होती आणि खूप सुंदर होतं गार्डनसुद्धा. म्हणजे झाडा फुलांनी बसलेलं असतं तेच गार्डन, पण इथे वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे अशी वेगवेगळ्या शेप्सची झाडं होती.
आणि खूप सारी झाडं होती. आणि त्यातल्या त्यात तिथे खूप मोठा इथे आम्हाला एक साप म्हणण्यापेक्षा नागच आम्हाला दिसला. म्हणजे याच्यामध्ये एवढे तुम्हाला प्राणी सरपटणारे दिसून जातील. तो पाहून आम्ही थक्क झालो. त्याच्यामुळे हे गार्डन मी विसरू शकणार नाही, कारण अगदी आयूच्या साईडनीच गेला तो. तो खूप भीती वाटत होती. हे बघा आयु काय करत होता, आयु आमच्याबरोबर राहणं कमी आणि एकटं असा सहज सहज फिरत होता, कारण की त्या गार्डनच्या काय बाहेर तर जायचं नव्हतं, त्याच्यामुळे तो फिरत होता. पियू, मी आणि तिचे पप्पा आम्ही वाटल्यास एकत्र होतो, इकडे तिकडे बघत होतो आणि याचं काहीतरी वेगळंच सुरू होतं. तो आपला सरळ सरळ जात होता.
ते रवीची बाय रवी आठ झाले ना.
आणि इथे आम्ही काही फोटोज वगैरे काढले. बघा खूप सुंदर गार्डन आहे. असं वरती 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 जायचं आणि मग डायरेक्ट खाली खाली येऊन बाहेर निघायचं आहे, असा तो गार्डन होता. छान वाटला. त्याचा रस्ता वगैरे युनिकच होता. साईडने तर इतकं म्हणजे झाडांनी तर वेढलेलं होतं, जागोजागी बसायला सुविधा होती आणि इथे प्रत्येक एजची लोक येऊन इथे बसू शकत होती. म्हणजे असा तो गार्डन असा असा तो गा गार्डन मस्तपैकी छान होता बऱ्यापैकी. नाहीतर आजकालचे गार्डन म्हटलं की दोन कपलच दिसतात, असा गार्डन नव्हता तो. तिथे सगळ्या वयाचे लोक येऊन बसू शकत होते. खरंच हँगओव्हरच गार्डन होतं, कारण वरती एवढी ऊन होती, त्यातल्या त्यात ते गार्डनचा तो गार वारा, थंडावा आणि झाडच झालं, डोळ्यांना सुखावून गेलं आणि मनालासुद्धा. तर छान वाटलं. फक्त त्या सापाची थोडीशी भीती वाटली. हे बघा आता मी वरतून आता आलेलो आणि आता आम्ही खाली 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 जात आहोत. जसं जसं हे ग्रिल लागून आहे, ग्रिलच्या साईडने एकदम डाऊन भाग आहे आणि तो माहीत नाही रस्ता कुठे जातो. ते खूप मोठी मोठी झाडं लागली आहे. ती जी खालचं झाडे आहेत जी वरती दिसत आहे तुम्हाला, तशी वरती आलेली आहे ती झाडं, खूप मोठी मोठी आहे. आणि जे वरती झाडे आहेत ती अशी छोट्या छोट्या पाना फुलांची आणि खूप सुंदर सुंदर अशी झाडं आहेत. इथे झाडच पान होतं आणि सोबत गार्डन म्हटल्यावर थोडे झुले वगैरे होते. तर आम्ही झुले बघत होतो, मुलांना झुले झुलायला, पण आमच्याकडे तेवढा वेळही नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं, कारण आम्ही टूरच असा काढला होता की आज सगळंच पाहायचं होतं. म्हणजे गाडी केली त्याच्यामुळे आम्हाला इथे प्रत्येक ठिकाणी जे आमचे ड्रायव्हर भाऊ आहेत त्यांनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी काही वेळ दिला होता की एवढ्या वेळात तुम्ही येऊन जा. त्याच्यामुळे आम्ही फक्त बघायचो आणि मग निघून जायचो. तर इथे आता छानपैकी मस्त शेती म्हणजे <coughs> गार्डनमध्ये फुलांची झाडं वगैरे लावणं सुरूच होतं. आणि हा एका शेप्समध्ये बनवला होता. वेगवेगळ्या शेप्समध्ये तिथे झाडाची कटिंग करण्यात आली होती, जे की बघून खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे त्या शेप्समध्ये ती झाडं आणि त्याचबरोबर त्याचे तिथे फुलं वगैरे उगवलेले पाहून खरंच खूप छान वाटत होतं. बघता बघता आमचं पूर्ण गार्डन बघून झालेलं. आणि हे आमच्यासमोर आलेले वहिनी भाऊ वगैरे सगळेजण समोर आलेले निघून, म्हणजे त्यांचं झालं होतं बघून. तर आपापल्या परीने आपण बघितलं, त्यांनी खाल एका साईडने बघितलं, आम्ही दुसऱ्या साईडने बघितलं. अशा प्रकारे आम्ही बघितलं गार्डन वगैरे आणि मग सगळं निघालो आम्ही. तर हे इथे येऊन थांबले आमच्यासाठी, कारण की आम्ही एकमेकासाठी कोणी समोर जाऊन थांबतच होतो. आणि त्यातल्या त्या तिथे आम्हाला दिसली क्यूटशी मांजर बसली, जी की बिलु बिलकुल दाराच्या मध्ये बसलेली होती. ती तिथून उठायचं नाव घेत नव्हती आणि काही नाही, म्हणजे शांतपणे ती झोपून होती. अशा प्रकारे तिची म्हणजे बिलकुल एंट्री गेटवर मध्येच, ना इकडनं जाताना तिकडनं येताना असं मध्येच मस्त झोपलेली, तिला किती आवाज करा किती काय करा ती उठत नव्हती ना काही नाही. तर हे बघा आता मागे लागलेला आहे रस्ता, आता आम्हाला इथून जायचं आहे आणि बिलकुल मध्ये ती मस्तपैकी बसलेली होती. आणि ही ती जागा आहे जिथनं साप दिसलेला. तर आता आम्ही तेच बघत आहे की कुठं, तर मुलं सांगत आहे की इथून या गार्डनमध्ये या हिरव्यावाला इकडेच तो चालला गेला आणि चांगला मोठा होता साप, नाही तर तो नागच होता म्हणून आम्ही बघितला. आणि त्यानंतर म्हणजे मेन म्हणजे आयूच्या पायाकडून गेला तर आयूला तो स्पष्ट दिसला. आणि बाकी मग तिथल्या लोकांना वगैरे आम्ही सांगितलं की ती जपून बसा, कारण गार्डन म्हटलं की लोकं जास्त करून गवतावर जाऊन बसतात आणि तेही मन मोकळं बिलकुल बसतात, म्हणजे आपण काहीही असं वाटणं वाटत नाही, त्याच्यामुळे आपण कुठेही जाऊन कसंही बसतो. त्याच्यामुळे सांगत होतो, लहान मुलं होती साईड साईडने आणखी येऊन खेळणारी वगैरे, तर सगळ्यांनाच आम्हाला जे जे दिसत होतं आम्ही सगळ्यांना सांगत होतो की इथे साप गेलेला आहे, थोडंसं जपून पहा. आणि त्याच्यानंतर तुम्ही गार्डनमध्ये त्या हिरवळमध्ये तर जाऊ नका, तुम्ही या रस्त्या रस्त्यावर फिरा. तर तिथं बसासाठी छान सावली वगैरे दिलेली होती. आणि एका साईडने गार्डन खूप छान बनवले होतं, तर दुसऱ्या साईडने खूप मोठी मोठी झाडं लागलेली होती, पण ती झाडं काही अजूनही कापण्यात आलेली नव्हती किंवा तिची छाटणी करण्यात आलेली नव्हती. तर हे बघा या साईडचे जे गार्डन आहे अगदी जंगलासारखं तुम्हाला दिसत आहे कसंही वाढलेलं. आणि या साईडचं जे गार्डन आहे ते अतिशय सुंदर आहे, तिची छाटणी वाटणी करून प्र-, प्रत्येक वेगवेगळ्या शेप्समध्ये तिथे लावलेली आहे. तर अशा प्रकारे तिथलं ते गार्डन आहे. आणि वरती प्रसाद झाला आमचं गार्डन वगैरे पाहून आता आम्ही निघत आहोत बाहेरच्या दिशेने, म्हणजे आता आम्हाला आणखी जायचं आहे समोर समोरची मुंबई पाहायला असं म्हणू शकतो. आणि, अ, इथे आता आयु आणि लिची वगैरे लागले खेळायला. यांचं म्हणजे कुठेही काही दिसो, आयूचं तर एवढं अजीब काम असतं की रस्ते चालतं.
लगा के वहाँ पे कुआं है, उनको हाथ दोनों बांध के ऐसे लटका देते हैं, चील कौवा खाते हैं.
त्यानंतर आणखी आम्ही लागलो तर इथे आम्हाला ड्रायव्हर आणखी माहिती देत आहे, तर ती त्यांच्याच तोंडात नाही.
अरे बापरे,
ये पारसी लोग के में मतलब धर्म में ऐसा है.
ऐसा
अरे बापरे,
हाँ,
अच्छी लोग, हाँ, उनका ये है मतलब ये.
ये देखो सामने वाले के ऊपर वह घर बना है ना, वहाँ पे हम लोग लेके गया, वहाँ पे कुआं है, तो वहीं पे ये लोग ऐसा करते, देखो चील कौवा उड़ रहे हैं वहीं पे.
हाँ. अच्छा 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 अच्छा.
ये इनका, हाँ इनका ही प्रॉपर्टी है पूरा
चिल कवे खाते.
हो ना, हे
अच्छा,
पारसी लोग का.
टाटाच्या नाही का बॉडीला मी असंच केलं.
उन्होंने मतलब
चालता मामला ये पेडर रोड सीधा जाएगा.
अंबानी का कितना मंजिल होगा ये?
ये सर जी अंबानी से भी बड़ा घर है वो.
ना, कितना मंजिल है मतलब?
वो अंबानी के घर सत्ताईस माला है.
सत्ताईस माला नहीं क्या?
हाँ, सत्ताईस माला.
अच्छा.
उस पर पाँच माला खाली उसका गाड़ी का पार्किंग होती है. सब बड़े बड़े सब सिविल में देखेंगे सफारी पहन के जो है सब बॉडी गार्ड उनका खड़ा रहेगा.
अच्छा. हाँ.
मिलिट्री का रिटायर हुए रहते हैं, यहाँ का महाराष्ट्र का भी पुलिस है जो जो स्पेशल कमांडो रहते हैं.
हाँ हाँ, ऐसा है नहीं.
कोण याला खाते व्हिडिओ पाहिलाय तू कोबरा?
व्हिडिओ पाहिला.
हा,
ठीक आहे, ठीक आहे.
तू नाही का गुगल टाक ना, आता टाक.
नाही, नाही, जाऊ दे, जाऊ दे, मी भरोसा करतो तुझ्यावर.
अच्छा, व्हिडिओ काढून
आयु चांगला राहा. मस्त झाड आहे इकडे, हवा गार आहे.
पहाडावर आहे ना चिमणी.
हम्म
और फोड़ के बनाया पहाड़ को फोड़
बंजार आहे.
काम सुरू आहे इथं.
फोड़ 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 अंबानी.
किती कारास करायला लागून अरे.
अँटिलिया हाऊस.
आ गया अँटेलिया हाऊस.
हे म्हणा.
मग हेच तो आहे. नाही आहे काय वैसे दिख रहा.
नाही नाही फर्स्ट टाइम मला अँटिलियाला जवळून क्लिअर हे नव्हे.
हां, हो, ते समोरचं आहे
माहित आहे. अरे देवा.
मोबाईल पडून जाईल,
ना.
समोर.
मोबाईल पडून जाईल.